मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली चैतन्याच्या गाडीचा पाठलाग करत चाललेले असतात. त्यानंतर काही वेळाने ते दिसेनासे होतात, त्यामुळे अर्जुनला खूप टेन्शन येतं. तेव्हा हे कुठे गेले दोघेजण असं अर्जुन आता विचारत असतो. वेळी सायलीला देखील प्रश्न पडतो, नक्की हे कुठे गेले असतील. ते असेच पुढे चाललेले असतात. तर सायली म्हणते, सर पहा ते दोघेही पुढे चालले आहेत असं म्हणून ते अजूनच फास्ट गाडी घेतात. ते चैतन्य व साक्षी हे दोघेही आता एका कॅफेमध्ये येतात. दोघेही आता हातात हात घालून तिकडे आतमध्ये जातात. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली देखील तेथे येतात. आता सायली म्हणते, ते तर दोघे त्या रेस्टॉरंटमध्ये पुढे गेले आहेत. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ठीक आहे. तर सायली देखील आता गाडीच्या खाली उतरणार असते. अर्जुन म्हणतो, नाही, जर ते दोघेही समोरून येताना दिसले तर गाडीचा हॉर्न वाजवा, म्हणजे मी पटकन इकडे येईल, तोपर्यंत पेनड्राईव्ह घेऊन येतो मी. त्यावेळी सायली ठीक आहे असं म्हणते. अर्जुन आता लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि चैतन्याच्या गाडीजवळ चाललेला असतो. आता आपल्याला कुणी पाहत तर नाही ना या गोष्टीची तो अगोदर खात्री करून घेतो आणि चैतन्याच्या गाडीकडे चाललेला असतो. सायली देखील अगदी त्या दोघांवर लक्ष ठेवत असते. इकडे अर्जुन चैतन्याच्या गाडीजवळ पोहोचतो आणि त्याच्या गाडीला असणाऱ्या त्या बॅगमध्ये तो पेनड्राईव्ह शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु तेथे एक गाडी पार्क करण्यासाठी माणूस येतो. त्यामुळे अर्जुन जरा हेल्मेट घेण्याचं नाटक करतो आणि इकडे तिकडे पाहत असतो. तो तेथून गेल्यानंतर अर्जुन पुन्हा आपले प्रयत्न सुरू करतो. आता त्यामध्ये खूप सामान असल्यामुळे अर्जुनच्या हाती काही लवकर पेनड्राईव्ह लागत नाही. इकडे सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं, लवकरात लवकर पेनड्राईव्ह सापडावा यासाठी, कारण चैतन्य साक्षी आले तर खूप मोठा गोंधळ होईल या विचाराने. काही वेळानंतरच आता साक्षी फोनवर बोलत बाहेर येते. हाताच आता सायली पटकन हॉर्न वाजवते. अर्जुन लगेच अलर्ट होतो आणि गाडीच्या पाठीमागे लपून बसतो. साक्षी आता प्रियाबरोबर फोनवर बोलत असते आणि तिला विचारते, काय गं सारखी सारखी मला कॉल का करतेस? प्रिया म्हणते, मी खूप महत्त्वाची न्यूज देण्यासाठी तुला फोन करत आहे. हा कोणती न्यूज पटकन बोल, कारण चैतन्य आतमध्ये बसला आहे असं आता साक्षी म्हणते. त्यावेळी प्रिया सांगते, अगं अर्जुन आणि सायली दोघेही पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या विरोधात कंप्लेंट करण्यासाठी गेले आहेत. हे ऐकताच आता साक्षी म्हणते, हे तर मला माहीत होतं आणि अर्जुनच्या हाती पुरावे लागून द्यायला आम्ही काही वेडे नाही आहोत. आम्ही पोलीस यायच्या अगोदरच सर्व पुरावे नष्ट केले आहेत असं म्हणून आता ती फोन ठेवते आणि लगेच आतमध्ये जाते. तेव्हा अर्जुन आणि सायलीच्या जीवात जीव येतो. आता अर्जुन पुन्हा सायलीकडे पाहतो, इशारा करून तिला म्हणतो रिलॅक्स व्हा, कारण साक्षी आता तिथून गेलेली असते. अर्जुन पुन्हा तो पेनड्राईव्ह शोधण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण त्याच्या हाती काही तो पेनड्राईव्ह लागत नाही. अर्जुन पुन्हा पुन्हा प्रयत्नच करत असतो. इकडे सायलीला खूप टेन्शन येतं. ती म्हणत असते, सर आवरा पटकन, शोधा, असेल तिथेच कुठेतरी. आता काही वेळानंतरच साक्षी आणि चैतन्य दोघेही त्या रेस्टॉरंट बाहेर येतात. तेव्हा हे पाहताच सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ती घाबरते आणि पुन्हा हॉर्न वाजवते.
अर्जुन आता पुन्हा एकदा अलर्ट होतो आणि लगेच गाडीच्या पाठीमागे लपून बसतो, कारण चैतन्य साक्षी तिकडेच येत असतात. पण अर्जुन आपले प्रयत्न सोडत नाही, तो त्या बॅगमध्ये खूप वेळ शोधतच असतो. इकडे सायली ही गाडीतच तेथे लपलेली असते, जेणेकरून कुणाला दिसू नये यासाठी. मग नंतर आता ती समोर पाहते तर चैतन्य आणि साक्षी एकदम गाडीजवळ आलेले असतात. तेव्हा सायली अजूनच घाबरते. आता ज्यावेळी चैतन्य अगदी गाडीजवळ येतो तेव्हा अर्जुन मात्र तिथे नसतो. चैतन्याला आता काहीतरी शंका येते की गाडीवर असणारी बॅग ही कुणीतरी काढली आहे. तो पुन्हा ती व्यवस्थित लावून ठेवतो आणि साक्षी मग गाडीवर बसते. ते दोघेही तेथून जातात. तर सायली आता ते गेल्यानंतर इकडे तिकडे अर्जुनला पाहते. अर्जुन आता एका फोर व्हीलर गाडीच्या पाठीमागे तेथे बसलेला असतो. अर्जुन पूर्णपणे घाबरलेला असतो. ते दोघेही गेल्यानंतर त्याच्या जीवात जीव येतो. तो आता पुढे सायलीकडे पाहतो. सायली आता त्याला इशारा करून विचारते कुठे आहे. अर्जुन आता तिला तो पेनड्राईव्ह दाखवतो. आता तिला खूपच आनंद होतो. अर्जुन पटकन गाडीत येऊन बसतो. तेव्हा सायली तो पेनड्राईव्ह त्याच्याकडून घेते आणि अर्जुनकडे पाहतच राहते. आता त्या दोघांचा हा प्लॅन यशस्वी झालेला असतो. त्यानंतर अर्जुन आणि सायली आता घरी येतात. तेथे आल्यानंतर आता अर्जुन लगेच पेनड्राईव्हमध्ये असलेले सर्व पुरावे स्वतःजवळ घेतो आणि मग त्यावर अर्जुन सायली दोघेही डिस्कस करतात. खूप वेळ त्या दोघांचं त्याच केसविषयी डिस्कशन चालू असतं. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, आपली सर्व तयारी तर झाली आहे, परंतु आता महिपत शिखरेला कसं अडकवायचं हे फक्त माझ्या हातात आहे. आता मी त्याला अडकवणारच, कोर्टामध्ये त्याच्या विरोधात मी पुरावे देणारच. त्यावेळी सायली म्हणते, सर पण तुम्ही कोर्टात पुरावे सादर करणार कसे? पण अर्जुनने अगोदरच काहीतरी प्लॅन करून ठेवलेला असतो, तो त्याच विचारात असतो. आता दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण म्हणजे अर्जुन व सायली सोडून हॉलमध्ये असतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, अशी कधीच वेळ आली नव्हती कोर्टामध्ये जाण्याची, पण आता जावी लागती स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. प्रताप, तू काळजी करू नको, तू निर्दोषच असणार आहेस. त्यावेळी असं म्हणून त्या सर्वांना दही साखर खायला देतात, सर्वांचं तोंड गोड करतात. मग त्यानंतर अर्जुन व सायली कुठे आहे असं पूर्णा आजी विचारतात. तेव्हा कल्पनाला खूप टेन्शन येतं, ते दोघे कुठे असतील. तेव्हा ती आता त्या दोघांची बाजू घेत म्हणते, ते दोघे ना त्यांच्या कामासाठी गेले असतील. त्यावेळी अस्मिता म्हणते, तसं नाही मम्मा, अगं ते दोघे तर गेले असतील नेहमीप्रमाणे कुठेतरी फिरायला. त्यावेळी त्या दोघांकडून काहीही अपेक्षा करायची नाही असं पूर्णाजी म्हणतात. तर अश्विन म्हणतो, मी एवढाही विचार करू नका त्याचा, कारण डॅडने अर्जुन दादाला वकीलपत्र दिलेलं नाहीये. प्रताप म्हणतो की रविराज सगळं काही ठीक करेल, कारण माझा त्याच्यावर विश्वास आहे. तेव्हा ठीक आहे असं म्हणून घरातील सर्वजण आता कोर्टात जायला निघतात. दुसरीकडे सर्वजण आता कोर्टामध्ये आलेले असतात. आता अस्मिता म्हणते, आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये डॅडला उभं राहावं लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं. त्याचवेळी आता प्रिया म्हणते, तू काळजी करू नकोस, माझे बाबा सगळं काही ठीक करणार, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. प्रताप काका हे निर्दोष सुटणार. ती मुद्दामच म्हणते, आता घरातील सर्वजण तुम्ही इथे प्रताप काकाला सपोर्ट करण्यासाठी आले आहात, परंतु अर्जुन सायली काही दिसत नाही. पूर्णाजी म्हणतात की ते दोघेही सकाळीच घराबाहेर पडले आहेत, असेल त्यांचं काहीतरी काम. तर अस्मिता म्हणते, काय काम ग, त्या सायलीला शॉपिंग करायची असेल, मग अर्जुन गेला तिच्या पाठीमागे. तर आता कल्पनाला हे ऐकताना खूप त्रास होत असतो, ती आता खूप टेन्शनमध्ये येते. पण अश्विन म्हणतो, मम्मा त्यांच्याकडे अजिबात तू लक्ष देऊ नकोस. काही वेळानंतर आता जज तेथे येतात आणि रविराजला म्हणतात, प्रताप सुभेदारांच्या केसविषयी मला ओपनिंग स्टेटमेंट द्या. त्यावेळी रविराज उठतो आणि म्हणतो, आज प्रताप सुभेदारांच्या या केसमध्ये मी अजिबात आर्ग्युमेंट करणार नाही. हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. पुढे तो आता म्हणतो, आज माझे असोसिएट आर्ग्युमेंट करतील. आता असोसिएट म्हटल्यावर सर्वांना वाटतं की चैतन्य, पण चैतन्यालाही धक्का बसलेला सांगितलं नाही, मग असं कसं? सर्वजण एक ते आश्चर्याने पाहू लागतात. तेव्हा महिपत आणि साक्षी लगेच कुजबुजू लागतात, चैतन्य असेल का? पण चैतन्याने याविषयी आपल्याला काही सांगितलं नाही. त्यावेळी त्या गडकरीच्या चेहऱ्यावर किती बारा वाजले ते बघ, असं महिपत म्हणतो. पुढे आता रविराज म्हणतो, माझ्या या वकीलपत्राबरोबर असोसिएट वकिलाचे वकीलपत्र मी तुमच्याकडे सादर करतोय. आता रविराज चैतन्याच्या हातून ते वकीलपत्र जज साहेबांकडे देतो. त्यावेळी जज साहेब लगेच परमिशन देतात. त्यावेळी तुम्ही तुमच्या असोसिएट वकिलांना बोलवू शकता असं जज साहेब म्हणतात. हे सर्वजण पुन्हा एकमेकांकडे पाहू लागतात, कोण तो असोसिएट वकील असेल याचंच टेन्शन सर्वांना आलेलं असतं. मग नंतर आता रविराज म्हणतो, माझे असोसिएट वकील आहेत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. हे ऐकताच आता कल्पनाला खूप आनंद होतो. तर बाकी सर्वजण आता अर्जुन कधी येतो याची वाट पाहतात. अर्जुन आणि सायली आता तेथे आलेले असतात. तर महिपत आणि साक्षीला त्याचबरोबर चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपतला अंमली पदार्थांची तस्करी केल्याबद्दल कारावासाची शिक्षा होते. त्याच्या हातात हातकड्या असतात. तेव्हा तो खूप रागात अर्जुनकडे पाहत असतो. तर प्रताप आणि घरच्यांना आनंद होतो. प्रतापला सायलीचं खूप कौतुक वाटतं. तो आता म्हणतो, thank you Sayali. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.